नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेश आणि जानकी दोघी रात्री शांतपणे बसलेले असतात. तर ऋषिकेशने नांगर धरलाय, त्याच्यामुळे त्याचे हातपाय पूर्णपणे दुखत असतात आणि जानकी आता ऋषिकेशकडे पाहत असते. तर मग जानकी आता पूर्णपणे विचारांमध्ये अडकते. तिला घडलेला प्रकार आठवू लागतो. म्हणजेच की जेव्हा जानकी खचून चालली होती तेव्हा कशा पद्धतीने ऋषिकेशने जानकीला आधार दिला आणि दोघांच्या एकजुटीमुळे ते कशा पद्धतीने पैन जिंकले. मग त्याच्यानंतर ऋषिकेश लगेच जानकीला विचारतो, काय ग जानकी, काय झालं? याच्यावरती आता जानकी सांगू लागते, काही नाही, मी तर फक्त हाच विचार करत होते की आपल्यात वाद झालेले असताना, आपली मतं एकमेकांना पटत नसताना तुम्ही अचानक तिथे शेतावरती कसे काय आले? म्हणजे अचानक तुम्ही माझ्या मदतीला कसे काय आलात? कशामुळे झालं हे सगळं? तर मग आता ऋषिकेश लगेच जानकीला सांगू लागतो की सौमित्रमुळे. तर मग जानकी लगेच ऋषिकेशला आश्चर्याने विचारू लागते की तुम्ही सौमित्र भाऊजीबद्दल बोलताय का? का आणि कसं काय? ते तुम्हाला भेटले का आणि तुमचं कसं काय बोलणं झालं? तर मग आता जानकीचं बोलणं पाहता ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो की आला होता तो मला भेटायला. आता हे ऐकल्यानंतर तर जानकी खूपच खुश होते आणि आता ऋषिकेशला विचारत असते की तुमचं त्यांच्याशी काय बोलणं झालं? ऋषिकेश जानकीला सांगत नसतो, पण मात्र जानकी ऋषिकेशकडे हत्ताच धरून बसलेली असते की सांगा ना, कारण तुम्ही माझ्यापासून कधीच काही लपवत नाही, मग सांगा ना काय बोलले ते. तर मग आता ऋषिकेश जानकीला सांगू लागतो की सौमित्र मला समजावत होता, सांगत होता मला की दादा तू वहिनीच्या बाजूने उभं राहायला हवंस, तिला शेतात साथ द्यायला हवी. तर मग जानकी सुद्धा खुश होत म्हणते, आणि तुम्ही ऐकलं त्यांचं? याच्यावरती ऋषिकेश म्हणतो अजिबात नाही जानकी, अगं मी माझ्या मनाला विचारलं आणि तेव्हा मला उत्तर मिळालं की मी माझ्या बायकोसोबत असणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून मी तिथे शेतावरती आलो. तर मग आता ऋषिकेशच्या बोलण्यानंतर जानकी गालातल्या गालात हसायला लागते. तर ऋषिकेश सांगत असतो, तू हसू नको, खरंच सांगतोय. जानकी सुद्धा म्हणत असते, बरं ठीक आहे, मी कुठे काहीच नाही बोलले. याच्यावरती ऋषिकेश लगेच म्हणतो, मग तू हसतेस का? हसू नकोस ना. याच्यावरती जानकी म्हणते, हां म्हणजे मी हसते आणि तुम्ही काय करताय? तर मग ऋषिकेश आणि जानकी दोघीही खूप खुश असतात आणि दोघीही आनंदामध्ये हसत असतात. त्यानंतर आता इकडे जानकी लगेच ऋषिकेशला समजावून सांगू लागते आणि त्याला म्हणते, बघितलं ना, आज तुम्ही कोढ्यात पडला होतात, तुम्हाला काय करावं काहीच समजत नव्हतं. अशा वेळी तुम्हाला समजवण्यासाठी सौमित्र भाऊजी आले, त्यांनीच सोडवलाय तुमचा हा सगळा गुंता. आणि त्याच्यानंतर जानकी म्हणू लागते की ऋषिकेश, हे सगळं असंच असतं, जेव्हा आपल्याला कळत नाही ना नेमकं काय करायचं तेव्हा आपलीच माणसं आपल्या मदतीला धावून येतात, भले त्या माणसांशी आपलं पटत नसलं तरीसुद्धा. तर मग आता ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, आपली माणसं, अगं बघ ना जानकी, मला काही कळतच नाहीये की नेमकं आपली माणसं कोण आहेत, परकी माणसं कोण आहेत. जानकी म्हणू लागते, पण मला कळतंय ना, हे बघा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. मला सांगा सौमित्र भाऊजींना काय गरज होती तुम्हाला येऊन समजवायची? मला त्यांनी नांगरायला शेत जमीन दिली, पण मात्र त्याच्यात त्यांचा फायदा काय होता? विचार करा तुम्ही, तुम्ही त्यांना किती काय काय बोललात आणि तरीसुद्धा ते आपल्या मदतीसाठी धावून आले. कशासाठी? ते आपलं एकत्र कुटुंब आहे म्हणून.
ऋषिकेश सुद्धा शांतपणे जानकीचं ते सगळं बोलणं ऐकत असतो. जानकी आता खुश होत ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश आपण जिंकलोय, त्या सयाजीरावांच्या नाकावरती टिचून आपण जिंकलोय. ही फक्त आपली जीत नाहीये तर ही अख्ख्या गावाची, शेतकरी बांधवांची जीत आहे. आज आपले शेतकरी उजळ माथ्याने त्यांच्या हक्काचं, त्यांच्या मेहनतीचं पीक विकणार आहेत. जानकी म्हणत असते, चला आता सुरुवात चांगली झाली आहे, सगळं चांगलं झालंय, तुम्ही असंच तुमच्या लहान भावाचं ऐका. आपलं कुटुंब हे असं एकत्र बांधलेलं हवंय ना, तसंच सौमित्र भाऊजींना सुद्धा वाटतंय. मग त्याच्यानंतर आता जानकीचं हे सगळं बोलणं पाहता ऋषिकेश चिडतो आणि लगेच जानकीला म्हणू लागतो की नाही जानकी, अजिबात नाही, हे आपलं कुटुंब फक्त आपल्या तिघांचं आहे, बाकी माझा कोणाशी काहीही संबंध नाहीये. आणि सौमित्रने सांगितलं म्हणून नाही तर मला वाटलं म्हणून मी तिथे आलो. माझ्या बायकोला मला त्या शेतामध्ये एकटं पडू द्यायचं नव्हतं म्हणून मी आलो. उगाच तू नको त्या लोकांना क्रेडिट द्यायला जाऊ नकोस. मग त्याच्यानंतर जानकीसुद्धा शांतपणे ऋषिकेशचं ते सगळं बोलणं ऐकते. मग त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणतो की खरंच सॉरी, आज मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला आणि तुला नको नको ते बोललो. मग त्याच्यानंतर जानकी आता ऋषिकेशला समजवण्यासाठी त्याच्याकडे येऊ लागते, पण मात्र जानकी उठायला लागते तेवढ्यात तिच्या पाय तिथे मातीमध्ये घासलेला असतो, त्याच्यामुळे तिला त्रास होतो. ऋषिकेश लगेच आता जानकीकडे येतो आणि तिला सावरत विचारतो की अगं किती लागलंय. याच्यावरती जानकी सांगते की बहुतेक मातीत थोडासा पाय घासला म्हणून ती जखम झालीये. मग ऋषिकेश आता लगेच इकडे किचनमध्ये निघून जातो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे सौमित्र घडलेला सगळा प्रकार आता इकडे अवंतिकाला सांगत असतो. सौमित्र सांगत असतो की जानकी वहिनी नांगर घेऊन पडणार, तेवढ्यात लगेच ऋषिकेश दादा तिथे आला. आणि आता इकडे अवंतिका म्हणू लागते की सौमी हे सगळं किती फिल्मी आहे. सौमित्र म्हणतो आणि एक्साइटमेंट सुद्धा. दादाने त्याचा राग सोडला आणि जानकी वहिनीचा हात धरला. त्यांनी दोघांनीही शेत नांगरलं. जानकी वहिनीने सयाजीरावांची पैन जिंकून बरोबर त्यांची जिरवली. इकडे आता अवंतिका म्हणू लागते, पण सौमित्र त्यांच्या मुलीचं काय, तुला माहिती आहे का एवढं सगळं घडल्यानंतर तुला वाटतं ऐश्वर्या गप्प बसेल? आता ऐश्वर्या परत काहीतरी उद्योग करणार आणि परत दादा वहिनींना त्रास देईल. सौमित्र आता अवंतिकाला म्हणतो आणि दादा वहिनी तिचा डाव तो हाणून पाडतील ही मला खात्री आहे. अवंतिका म्हणत असते, इन शॉर्ट म्हणजे हे सगळं सुरूच राहणार आहे. त्या ऐश्वर्याला घराबाहेर काढणं एवढं इझी नाहीये. तिच्यासाठी वाद क्रिएट करणं, नसलेले पुरावे उकरून काढणं, लोकांमध्ये भांडणं लावून देणं, मेन म्हणजे मिसअंडरस्टँडिंग क्रिएट करणं, हे सगळं तिच्यासाठी खूप सोपं आहे. तिचे खेळ ती खेळतच राहतील, पण मात्र त्याचे ठसे आपल्या आयुष्यावरती उमटत राहतील. आणि किती दिवस आपण हे सहन करत बसायचं, सावरत बसायचं, याशाने आपली सुटका इकडनं कधीच नाही होणार. तर मग आता इकडे अवंतिकाचं बोलणं पाहता सौमित्र लगेच तिला म्हणतो, अगं पण सुटका होण्यासाठी आपण काही इथे कुठे अडकलेलो नाहीये, अगं हे आपलंच घर आहे. याच्यावरती अवंतिका आता म्हणू लागते, अरे पण सौमी या घरात आल्यापासून आपलं जग, आपल्या लिटल मोमेंट, आपली स्पेस सगळं काही हरवलंय. सौमी आता तूच मला सांग, इथे आल्यापासून शांतपणे एकमेकांचा हात हातात घेऊन आपण कुठल्या एखाद्या विषयावरती बोललोय का? कारण सतत या घरातला ताण याच विषयी आपण बोलत असतो. सौमित्र आपण एकत्र आहोत पण मात्र आपल्याला सहवासच मिळत नाहीये. It is high time.
आपण परत आपल्या घरी जायला हवं. आपल्याला सुद्धा आपली करिअर आहेत ना. सौमी, तुला कळतंय ना मी तुला काय म्हणतीये ते? मग त्याच्यानंतर आता इकडे अवंतिकाचं बोलणं पाहता सौमित्रला ते काय पटलेलं नसतं. सौमित्र फक्त हो बोलतो आणि अवंतिकाच्या हातामध्ये असलेला त्याचा हात सोडवून घेतो. अवंतिका आता म्हणत असते, अरे तू त्या सर्जा आणि खंड्यासारखं हू हू काय करतोयस? मला ना उत्तर हवंय. कधी जातोय आपण मुंबईला परत? सौमित्र अवंतिकाला नजर चुकवत म्हणत असतो, मी विचार करतो आणि तुला कळवतो. पण मात्र अवंतिका म्हणते की अजिबात नाही सौमी, दरवेळेला तू हेच करतो. मला आता कन्फर्मेशन पाहिजे की आपण कधी जाणार आहे घरी. तर मग आता सौमित्रसुद्धा अवंतिकाला स्पष्टपणे सांगतो की दादा आणि वहिनी दोघेही घरी मानाने परत आल्यावरती. हे बघ, याला वेळ लागेल पण मात्र थोडी कळ सोस ना. तो दिवस लवकरच उजाडेल आणि तेव्हा तुला स्वतः या घरातून जावं नाही वाटणार, तुलाच इथे थांबावंसं वाटेल. तर मग सौमित्रचं बोलणं पाहता अवंतिका सुद्धा आता इकडे हसते आणि सौमित्रला प्रेमाने मिठी मारते. त्याच्यानंतर आता इकडे जानकीच्या पायाला लागलेलं असतं, त्याच्यामुळे ऋषिकेश त्याच्यासाठी औषध घेऊन येतो. जानकी ऋषिकेशला आपला पाया काय हातामध्ये येऊच देत नसते, पण मात्र ऋषिकेश जानकीवरती ओरडतो आणि तिला म्हणतो की तू शांत बस. ऋषिकेश जानकीचा पाय आपल्या मांडीवरती ठेवतो आणि त्याला औषध लावू लागतो. तर मग आता ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, तुम्ही बायका काय आपल्या अंगावरती सहनशीलता गोंदून ठेवता का? कितीही मोठ्या झालात, अगदी म्हाताऱ्या झालात ना, तरीसुद्धा तुमच्या अंगातली सहनशीलता काय जात नाही. तर मग आता ऋषिकेश म्हणत असतो, बघितलं ना किती झालंय. याच्यावरती जानकी आता लगेच म्हणते, आणि तुम्ही पुरुष काय करता हो मग? तुम्ही छोट्या छोट्या दुःखांना, लहान सहान जखमांना कुरवाळत बसताय. सोडा तुम्ही, एवढं काहीही झालेलं नाहीये. याच्यावरती ऋषिकेश म्हणत असतो, तू आता शांत बस, एवढं सगळं झालेलं नाहीये, काही झालेलं नाहीये, किती लागलंय बघ जरा, मला सांग तुला दुखत का नाहीये आणि तू एवढा मोठा नांगर ओढलास. जानकी, अगं मी काय बायकांना कमी नाही लेखत आहे, पण मात्र नांगर ओढणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. त्याच्यानंतर आता जानकी म्हणू लागते, संसाराचा नांगर कसायला हिमतीचा नांगर हा बाईलाच ओढावा लागतो. नवरा स्वप्नांचं बियाणं पेरत जातो आणि बाई हुशारीचं पाणी अलगद शिंपत जाते, तेव्हाच कुठे सुखाचं पीक येतं. आणि मला सांगा, हा संसार कोणाचा आहे? आपल्याच दोघांचा आहे ना. मग तुमच्या बरोबरीने मी सुद्धा नांगर ओढला तर काय बिघडलं? ऋषिकेश आता जानकीचं बोलणं पाहता तिला म्हणतो, नांगरलं जरी दोघांनी असलं ना तरी सुद्धा जखम तुझ्या पायाला झालीये. हे बघ, मला तुझ्या पायाला आता औषध लावू दे, तू काहीही बोलू नकोस. आणि असं काय असतं का की प्रत्येक वेळी बायकोनेच नवऱ्याची काळजी घ्यायची, त्याची सेवा करायची? आणि नवऱ्याचं सुद्धा तेच तर कर्तव्य आहे ना. जानकी, तुला इतकं लागलंय ते मला नाही बघवत आहे. ऋषिकेश जखम लावता लावता जानकीला म्हणत असतो, सोन्याचं पैजण घालून फुलांच्या पायघड्यावरती चाललं पाहिजे या पायांनी, पण आज तीच पावलं काट्याकुट्यात मातीच्या ढेकळात चालत होती. जानकी, अगं मीच कुठेतरी कमी पडलो, हे सगळं माझ्यामुळे होतंय. जानकी शांतपणे ऋषिकेशचं ते सगळं बोलणं ऐकत असते आणि त्याच्यानंतर ऋषिकेशला शांत करत म्हणते की नाही, अजिबात नाही, तुम्ही असा का विचार करताय, असं अजिबात नाहीये. तर मग आता इकडे ऋषिकेश म्हणू लागतो, पण मी तुला शब्द देतो, याच पायाखाली मखमल नाही आणून पसरली ना तर जानकीचा ऋषिकेश नाही म्हणवणार. जानकी सुद्धा आता इमोशनल होते आणि ऋषिकेशला म्हणते, माझा सुद्धा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, मला माहिती आहे की तुम्ही हे कराल.
पण आत्ता या घडीला तुम्ही एवढं बोललात ना हेच खूप आहे. तेवढ्यात लगेच तिथे ओवी आई बाबा म्हणत म्हणत ओरडत येते आणि त्यांच्या दोघांनाही म्हणते, उद्या तुम्ही मला शाळेमध्ये घ्यायला या, उद्या माझी शाळा लवकर सुटणार आहे. याच्यावरती आता ऋषिकेश लगेच ओवीला म्हणतो, ओवी सॉरी पण उद्या मला नाही जमणार. उद्या आपल्या घरी शेतकरी येतील, मग त्यांना घेऊन बाजार समितीमध्ये जायचंय आणि बाजारभाव आणि मालामध्ये चर्चा करायची आहे. सो ओवी मला उद्या नाही जमणार ग. तर मग ओवी आता इकडे जानकीला म्हणते, आई मग तू ये. याच्यावरती जानकी म्हणते की सॉरी बाळा, मला सुद्धा वॉशिंग पावडर विकायला जायचंय आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी स्टाफ कमी आहे, मी ऐन वेळेला त्यांना नाही कसं काय म्हणू. गुलाब काका आणि सगुणा काकी येतील, तुला चालेल का? याच्यावरती आता ओवी म्हणते, बरं ठीक आहे चालेल मला. मग आता ओवीचं असं सरळ सरळ चालेल बोलणं पाहता ऋषिकेश जानकी आश्चर्याने एकमेकांकडे पाहतात आणि ऋषिकेश आता ओवीला म्हणतो, ही हट्ट न करणारी, कुरकुर न करणारी आपलीच ओवी आहे ना? ऋषिकेश ओवीला जवळ घेतो आणि तिला म्हणतो, आपली ओवी बघ समजूतदार झालीये. बरं आता उद्या माझ्याकडे पैसे येतील, मग ओवीसाठी काय आणू, पुस्तकं आणू की रंग? याच्यावरती ओवीसुद्धा शांतपणे म्हणते की बाबा मला काहीही नकोय, फक्त आई तू ना त्या दिवशी तो महाप्रसादाचा शिरा आणला होता ना तसाच मला फक्त उद्या टिफिनमध्ये दे. ओवी आता म्हणत असते, कारण बाबा तो शिरा मला खूप खावासा वाटतोय. ऋषिकेश म्हणत असतो, करेल आई बघ उद्या शिरा. याच्यावरती आता इकडे ओवी म्हणते, आणि हो उद्याचा शिरा आपण सगळे पोटभर खाऊ. मग त्याच्यानंतर आता इकडे तिघेही खूप खुश असतात. ऋषिकेश आता ओवीला म्हणतो की चला जाऊन झोपा. याच्यावरती ओवी लगेच उठ आणि त्यांच्या दोघांनाही गुड नाईट बोलून इकडे झोपण्यासाठी येते. इकडे ओवीचं ते सगळं वागणं पाहता ऋषिकेश जानकी दोघेही खूप खुश असतात. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गुलाबदादा गार्डनमध्ये काम करत असताना तेवढ्यात आता त्याला जानकीचा फोन येतो. गुलाबदादा जानकीचा फोन उचलतात आणि जानकीला विचारतात की काय झालं वहिनी साहेब, समजा ठीक आहे ना? याच्यावरती जानकी आता गुलाबदादाला म्हणू लागते, गुलाबदादा सगळं ठीक आहे, तुम्ही माझं एक काम कराल का, म्हणजे जर तुम्हाला जमणार असेल तर. गुलाबदादा म्हणत असतात, अहो वहिनी साहेब न जमायला काय झालंय, तुम्ही बिनधास्त बोला. तेवढ्यात तिथे आता इकडे सुमित्रा येते आणि सुमित्रा गुलाबदादाचं ते सगळं बोलणं ऐकते. जानकी सांगत असते, मी वॉशिंग पावडर विकायला जाणार आहे आणि हे बाजार समितीमध्ये जाणार आहेत, ओवीची शाळा लवकर सुटणार आहे. तर मग गुलाबदादा लगेच म्हणतात, हां ओवीला शाळेतून घरी आणायचं आहे ना, त्यात काय एवढं आणतो की. आणि आता इकडे सुमित्रा गुलाबदादाचं ते बोलणं ऐकते. तर मग आता इकडे जानकी गुलाबदादाला म्हणते, खरंच खूप खूप thank you आणि तुम्हाला आता माझ्याकडनं वॉशिंग पावडर फ्री. हे ऐकल्यानंतर तर गुलाबदादा खूप खुश होतात. गुलाबदादा म्हणत असतात, वहिनी साहेब तुम्ही लई कॉमेडी करता, बरं ठीक आहे मी आता ठेवतो, ओवीताईंना शाळेतून घेऊन निघालो की मी तुम्हाला कळवतो. आणि गुलाबदादा फोन बंद करतात. तेवढ्यात लगेच तिथे आता इकडे सारंग येतो आणि गुलाबच्या चेहऱ्यावरचा हसू पाहता सारंग विचारतो, काय हो गुलाबराव काय झालं, आज लईच खुश दिसताय, तुम्ही कोणाशी एवढं फोनवरती हसून हसून बोलत होतात? तर मग आता सारंगचं बोलणं पाहता गुलाबदादा आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतात. गुलाबदादा म्हणू लागतात, दादा ते मित्राचा फोन आला होता त्याच्याशी बोलत होतो. बरं तुम्ही सांगा तुम्हाला काही पाहिजे का? त्याच्यावरती सारंग म्हणतो, हा पाहिजे ना, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. ऐश्वर्या म्हणत होती की काल त्यांच्या तोंडाला चिखल लागला तेव्हा तुम्ही सुद्धा हसत होतात.
गुलाब काय चाललंय तुझं? आपल्या घरातल्या माणसांच्या तोंडावरती हसायला तुला मज्जा येते का? आणि आता सारंग विचारत असतो, काल काय काय झालं तिकडे सांग मला. गुलाबदादा आता म्हणत असतात, म्हणजे ऐश्वर्या वहिनीने तुम्हाला काहीच नाही सांगितलं? त्याच्यावरती सारंग ओरडत म्हणतो, अरे मी तुला विचारलंय ना, मी तुला जेवढं विचारलंय तेवढं सांग ना पटकन, काल तिथं नेमकं काय काय घडलं? पण मात्र गुलाबदादा काय सांगायलाच तयार नसतात. पण मात्र सारंग म्हणत असतो, मी तुला साधं विचारलंय आणि सरळ सांग, तिथं नेमकं काय काय घडलं एवढंच फक्त मी विचारलंय आणि मला नाही सांगणार का? तेवढ्यात तिथे सुमित्रासुद्धा असते आणि सुमित्रा त्यांच्या दोघांचं ते सगळं बोलणं ऐकत असते. आता इकडे गुलाबदादा घडलेला सगळा प्रकार सारंगला सांगू लागतात. गुलाबदादा सांगू लागतात की काल लई मोठा कल्ला झाला, जानकी वहिनी साहेबांना समद शेत नांगरायचं होतं. आपल्या ऐश्वर्या वहिनी आल्या आणि त्यांना म्हणल्या की शेत नांगरायला मी माझी बैलं देणार नाही. सारंग म्हणतो, बैल देणार नाही म्हणजे आपले सर्जा आणि खंड्या, मग पुढे काय झालं? वहिनीने काय केलं, घरी गेली असेल ना? याच्यावरती आता गुलाबदादा म्हणतात की नाही नाही, जानकी वहिनी अशा घरी जाणाऱ्यातल्या आहे काय? त्यांनी एकटीने नांगर आपल्या खांद्यावरती घेतला आणि एकटीने शेत नांगरायला सुरुवात केली. कडक ऊन होतं, घामाच्या धारा वाहत होत्या आणि समधी लोकं ओरडत होती. जानकी वहिनीचा पराक्रम पाहून सगळे टाळ्या वाजवत होते. इकडे सुमित्रा सुद्धा आता आश्चर्याने ते सगळं गुलाबदादाचं बोलणं ऐकत असते. गुलाबदादा सांगत असतात की जानकी वहिनी ताकदीनिशी समद शेत नांगरत होत्या. नांगरता नांगरता वहिनी साहेब दमल्या, त्यांचा तोल गेला, त्या पडणार तेवढ्यात लगेच आपले ऋषिकेश दादा तिथे आले. आणि आता ऋषिकेश दादा आल्यानंतर समद गाव कल्ला करू लागलंय. अहो तुम्हाला सांगतो, शेत कमी आणि तो आखाडा जास्त वाटत होता. दादा आणि वहिनी यांनी दोघांनी मिळून शेत नांगरून काढलं आणि सयाजीराव नाही का ते सुद्धा होते तिथं. हे सगळं बघून त्यांची तर हवाच टाईट झाली. सयाजीराव पैंज हारले आणि आपले दादा आणि वहिनी पैंज जिंकले. तर मग आता इकडे हे सगळं ऐकल्यानंतर सुमित्रा सुद्धा खूप खुश झाली असते. गुलाबदादा सांगत असतात आणि पुढे काय झालं माहिती का? तर मग सारंग विचारतो काय झालं? तर मग गुलाबदादा सांगू लागतात, ऐश्वर्या वहिनीलाही चिडल्या, त्यांनी जानकी वहिनीला सांगितलं की तुम्ही जा इथून. आणि नेमकं हे सगळं ऐकलं खंड्यानं. खंड्या धावत धावत आला आणि त्याने ऐश्वर्या वहिनीला ढकलून दिलं. ऐश्वर्या वहिनी अशा धपकन चिखलात पडल्या आणि त्या जेव्हा उठल्या ना तेव्हा अशा कॉमेडी दिसत होत्या ना. आणि गुलाबदादा सुद्धा आता ऐश्वर्यावरती हसायला लागतो. सारंग लगेच चिडत बोलतो, गुलाब माझी बायको पडली आणि तुला हसायला येतंय, तुला थोडी सुद्धा लाज नाही वाटत का? जा आताच्या आत्ता माझ्यासाठी चहा कर. इकडे सुमित्राने ते सगळं बोलणं तर ऐकलेलंच असतं. मग त्याच्यानंतर गुलाबदादा लगेच तिकडनं चहा बनवण्यासाठी निघून जातात. इकडे सुमित्रा तर दाराशीच असते. गुलाबदादा घरात चाललेले असतात. सुमित्रा गुलाबला थांबवते आणि त्याला विचारते, काय झालं, मला खरं खरं सांग. जानकी ऋषिकेशने दोघांनी मिळून शेत नांगरलं. गुलाबदादा सांगू लागतात की होय आई साहेब, मी तिथंच होतो आणि दादा वहिनीने दोघांनीही शेत नांगरून काढलं. ऊन असताना आणि बैल नसताना त्यांनी दोघांनी समद शेत नांगरलं. ते दोघंही शेतकऱ्यांसाठी लई कष्ट घेत आहेत आणि समद गाव त्यांच्या बाजूने होतं. आता आई साहेब याचा शेतकऱ्यांसाठी लई फायदा होणार आहे. मग त्याच्यानंतर गुलाबदा विचारतात की आईसाहेब मी दुपारी लवकर गेलो तर चालेल का? सुमित्रा म्हणते ओवीला आणायला जायचंय ना. तर मग गुलाबदादाला आता काय बोलावं काहीही समजत नसतं आणि तो अडखळत अडखळत नाही नाही असं म्हणत असतो.
सुमित्रा म्हणते, त्याचं काय झालं, मगाशी माझ्या कानावरती पडलं. मग आता इकडे गुलाबदादा सांगू लागतात की आईसाहेब त्याचं काय झालं, दादा आणि वहिनी दोघं बी कामात आहेत, ओवीताईची शाळा लवकर सुटणार आहे, त्याच्यामुळे वहिनीसाहेब म्हणाल्या की ओवीताईला घेऊन ये म्हणून झालं. सुमित्रा आता म्हणू लागते, बरं ठीक आहे, तुझं राहू दे, ओवीला आणायला आज मीच शाळेत जाईल. हे ऐकल्यानंतर तर गुलाबदादाला सुद्धा खूप आनंद होतो. सुमित्रा सांगू लागते, कारण काय, ओवी त्या दिवशी रडत रडत आपल्या घरातून गेली ना, त्या दिवशीपासनं माझं चित्तच थाऱ्यावरती नाहीये. ओवीला भेटले ना तर जरा मला बरं वाटेल. गुलाबदादा तर म्हणू लागतात, हे लई चांगलं आहे आईसाहेब, ओवीताई तुम्हासनी भेटून लई खुश होतील, पण घरच्यांना काय सांगायचं, नाही म्हणजे त्यांना काही संशय आला तर. सुमित्रा आता म्हणू लागते, तू नको काळजी करू, कोणाला काहीही कळणार नाही, पण मी आज कोणत्याही परिस्थितीत ओवीला जाऊन भेटणारच आणि जाताना तिच्या आवडीचा गोडाचा शिरा घेऊन जाईन आणि मी तिला स्वतः खायला घालीन, म्हणजे तिला सुद्धा खूप बरं वाटेल आणि मला सुद्धा. आणि मग त्याच्यानंतर सुमित्रा म्हणते, मी ते बोलत का बसले, जाते आणि ओवीसाठी स्पेशल शिरा करते. आणि सुमित्रा खुश होते आणि लगेच तिकडनं आतमध्ये निघून जाते. तर मग आता गुलाबदादा सुद्धा खुश होतात आणि स्वतःशीच म्हणतात की वहिनीसाहेब आता मला सुद्धा वाटायला लागलंय की हे घर लवकरच पहिल्यासारखं होणार आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेशच्या घरी शेतकरी आलेले असतात आणि सचिन भाऊ ऋषिकेशला म्हणतात की ऋषिकेश दादा, आपण पहिल्यांदा मार्केट भरवतोय, नाही म्हणजे तशी आता आम्हाला सयाजीरावांची भीतीच वाटत नाहीये. शेतकरी सांगत असतात, तुम्ही पण असताना तर बरं वाटेल, म्हणजे जरा धीर येतं, बळ मिळतं. जानकी आता त्यांच्या सगळ्यांसाठी चहा करून आणते आणि म्हणते की नाही का तुम्ही हे दादा एकदम बरोबर बोललात, तुम्ही सगळे चहा घ्या. तर मग आता ऋषिकेश जानकीच्या हातातला चहाचा ट्रे घेतो आणि सगळ्या शेतकऱ्यांना चहा देतो. जानकी म्हणू लागते की तुमचं मात्र बरोबर आहे, हे असले ना की सगळ्यांनाच बळ येतं. तर मग आता ऋषिकेश म्हणतो, मी तर नेहमीच सोबत असेल. शेतकरी जानकीला म्हणत असतात, तुम्ही सुद्धा या. याच्यावरती जानकी म्हणते, हो येणारच, कारण जिथनं आपल्याला उठवण्याचा प्रयत्न केला तो बाजार बघायला मी तर येणारच. शेतकरी आता म्हणत असतात, दादा हा माल खूप आहे, हा माल आपल्याला लोकल मार्केटला एवढा विकता नाही येणार, आपल्याला जर पुण्या मुंबईला नेता आला असता तर. याच्यावरती ऋषिकेश म्हणतो, करूयात की ते सुद्धा. हळूहळू सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहे. आता सुरुवात चांगली झाली ना तर शेवटसुद्धा चांगला होणार आहे आणि यापुढे सगळं काही चांगलं होणार आहे. जानकीसुद्धा खूप खुश असते आणि ऋषिकेशसुद्धा खूप खुश असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सारंग आणि ऐश्वर्या दोघे बोलत असताना सारंग ऐश्वर्याकडे येतो आणि ऐश्वर्या विचारते की सारंग काही हवंय का? याच्यावरती सारंग म्हणतो की नाही, आता मी थेट मुद्द्यालाच हात घालतो. काल तुम्ही जानकी वहिनीला शेत नांगरण्यासाठी बैल का नाही दिले? इकडे दुसरीकडे आता इकडे सुमित्रा ओवीला शाळेतून न्यायला आले असते. सुमित्राला पाहता ओवीसुद्धा खूप खुश होते आणि सुमित्राला म्हणते की आजी मी तुला खूप मिस केलं. आणि त्या दोघी तिथे शाळेमध्ये खूप मजा करू लागतात आणि ओवी आणि त्या दोघी तिथे खेळत असतात. मार्केटमध्ये ऋषिकेश आता इकडे गुलाबदादाला पाहतात आणि मग त्याच्यानंतर लगेच विचारतात, तू इथे काय करतोयस? तू तर ओवीला शाळेमध्ये आणायला जाणार होतास ना? गुलाबदादा म्हणतात की मी नाही गेलो. तर मग ऋषिकेश लगेच आता इकडे धावतच लगेच ओवीला आणण्यासाठी शाळेमध्ये येऊ लागतो. गुलाबदादाला प्रश्न पडतो, आता हे सगळं मला जानकीताईला सांगायला हवं. आता जर शाळेमध्ये ओवीताईंना आईसाहेबांबरोबर पाहिलं तर लई मोठा प्रॉब्लेम होईल. आणि आता इकडे गुलाबदादा लगेच घडलेला सगळा प्रकार जानकीला सांगतात.
मग त्याच्यानंतर ऋषिकेशसुद्धा शाळेमध्ये पोहोचलेला असतो आणि जानकीसुद्धा तिथे शाळेमध्ये पोहोचते. ओवी आणि सुमित्रा दोघीही एकत्र खेळत असतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.